नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
महाराष्ट्र, नाशिक तालुका मालेगाव, 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिन साजरा. जागतिक दिव्यांग दिन साजरा दरवर्षी 3 डिसेंबर 1992 पासून जगभरात साजरा केला जातो. दिव्यांग लोकांना त्यांच्या हक्काविषयी सांगणे आणि इतर लोकांना जाणीव करून देणे हा त्याचा उद्देश आहे. समाजातील सर्व प्रकारच्या दिव्यांग व्यक्तीचे हक्क आणि कल्याण साधलं जावं या उद्देशाने गटशिक्षणाधिकारी माननीय श्री तान्हाजी कारभारी घोंगडे यांच्या मार्गदर्शनात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडगाव येथे विद्यार्थ्याची दिव्यांग जागतिक दिव्यांग दिन साजरा, मुलांना बक्षीस, जनजागृती करणे, माहिती देणे, प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी विस्तार अधिकारी श्री निकम साहेब, केंद्रप्रमुख श्री ठाकरे सर यांनी जागतिक दिव्यांग दिनाविषयी माहिती दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री कोठावदे सर, श्री भोये सर यांनी केले. तसेच BRC कर्मचारी श्री भांड संतोष, चेतन पवार, दीपाली गढरी, स्वाती थोरत, साबिया नसरीन उपस्थित होते. आभार प्रदर्शन मुख्या माननीय श्री रंजना बोरसे मॅडम यांनी मानले. यावेळी सहशिक्षक माननीय श्री गोपाल देवर्ष सर, माननीय श्री मंदाकिनी देवरे, मीनाक्षी देवरे, जयश्री खैरनार, भावना शेवाळे यांच्यासह विद्यार्थी व पालक उपस्थित होते. नाशिक जिल्हा प्रतिनिधी गोविंद ठाकरेची रिपोर्ट.